पायीन श्रीमुख आवडीने आवडीने अशा क्रिया मी आवडीनं करीन. तू गुण गाईन म्हणले, आवडीनं गाईन, आवडीनं गाईन, काया वाचा मनानं गाईन. आवडीने शब्दार्थ गुण गाईन आवडी, आणि याच्यातच मला आनंद आहे. हेच माझी सर्व, याच्यातच मला आनंद आहे, हेच माझी सर्व जोडी. हो, काय बाबांची भाषा आहे, तिळा तिळानं पुण्य जमा करावं लागते. म्हणून विठ्ठली आवडी, हा तिळ तिळ पुण्य साचा पडी, म्हणून विठ्ठली आवडी. तिळ तिळ पुण्य साचा पडे म्हणून विठ्ठली आवडी. बहुता सुकृताचे जो, बहुता सुकृताचे जो, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी,
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठली आवड, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठले आवडे,
बहुत सुकृताची जोडी तिळा तिळानं जमा करावं लागते. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, आवडीनं गुण गाईन. आणि या गुण गाण्यापुढं एक मला काय काय गोष्टी अजिबात नको, मुक्ती, धन, संपदा. तो कोबराय म्हणले तुझे गुण गाईन गाड्या, हा याच्यातच मला आनंद आहे, हेच माझी सर्व जोडी. हे बघ देवा, क्या सुखापुढं न लगे मुक्ती, न लगे धन, न लगे संपदा. मुक्ती म्हणजे मोक्ष. हा मोक्ष नको आम्हाला, मोक्ष तुमचा देवा
तुम्हाला.
तुमच्या पैसे
आम्हाला नको नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव मी भक्त तो देव ऐसे करी. देवा ज्ञान नको. अहो मुक्तीपेक्षा एक अवस्था आहे, ती म्हणजे भक्ती आहे. तो का म्हणे आता आम्ही मुक्तीच्याही माथा लाताळेला संसार केला षडउर्मीचा मार. हा आम्हाला ज्ञानाच्या बाबतीत सांगत, मी तर अनेक वेळा सांगत असतो. तुकोबा म्हणले देवा ज्ञानाच्या गोष्टी तो आम्हाला सांगूच नको म्हणले, ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी आम्हाला सांगू नको, हे फक्त तुकोबारांनीच म्हणावं. ज्याचा हरिपाठ सुद्धा पाठ नाही त्याचे काम नाही. महाराज म्हणजे ज्ञानाच्या बाबतीत सांगू नको का? ज्ञान माझं स्वरूपच आहे ना, सर्वात्मक पण
माझे
सर्वात्मकपणाच्या अवस्था मला प्राप्त आहे म्हणले. ज्ञान माझं स्वरूपच आहे देवा, कशाला ज्ञानाच्या गोष्टी सांगतोस? करायचं असेल तर एकच कर, मी भक्त तू देव ऐसे करी. मनी भक्तीची आवडी, मनात भक्तीविषयी आवडी. आणि गुण गायचेत ना, हे पा ब्रह्मज्ञानानं भजनाचा आनंद घेता येत नाही, गुण गाता येत नाही. का गाता येत नाहीत? ब्रह्मज्ञानात वृत्ती शिल्लक राहत नाहीत ना, भजनाचा आनंद घेता कसा तुम्ही? ब्रह्मज्ञानात वृत्ती शिल्लक राहत नाही, वृत्ती ते निवृत्ती झाली जनन दिसे. हा
जनन दिसे तेथे.
हा हा वृत्ती निवृत्ती झाली म्हणजे वृत्ती शिल्लक राहत नाही ना, वृत्ती शिल्लक राहत नाही, तिथं शब्दच नाही तर बोले ना
वृत्ती हे निवृत्त झाली,
बोलू
आणि बोलू द्याय ना. बरं शब्दचे तुकले साचा सरीसे ज्ञानोबाराय म्हणते. शब्दच नाही त्या अवस्थेला बाप्पा काय बोलणार आहेत? तिथं शब्दच नाहीत, ह्या अवस्था ब्रह्मज्ञानाची. मग भजनाचा आनंद घ्यायचा कसा? वृत्ती शिल्लक फक्त भक्तीतच राहते. जागृत अवस्थेत वृत्ती ईश निर्मित पदार्थाशी संलग्न झालेली असते. सुषुप्तीमध्ये वृत्ती उपादानात लीन होती, समाधीमध्ये वृत्तीचा बाध होतो, उन्मनीमध्ये वृत्ती उन्मन होऊन जाती, तुर्यावस्थेत वृत्ती अधिष्ठानात लीन होती, स्वप्नामध्ये वृत्ती मनसंकल्पित पदार्थाच्या सहवासात जाती. भक्तीच अशी की भक्तीत वृत्ती शिल्लक राहते. राहू आता हिची ध्यान डोळा मन लंपट, ते ते माझे हरी वृत्ती राहू.
समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हारी वृत्ती राहो, तेथे माझी हारी वृत्ती राहो.
तेथे माझी हरी वृत्ती राहो. चरण दृष्टी विटेवरी साजिरी. तेथे माझी हरी वृत्ती राहो. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. तेथे माझी हरी वृत्ती राहो.